सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची अधिकृत घोषणा करण्यात आली असून जागा वाटपावरती सुद्धा एकमत झालंय.
सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील प्रमुख नेते मंडळींची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सखोल चर्चा होऊन जागा वाटपाबाबत एकमतानं निर्णय घेण्यात आला असून सोलापूर महाविकास आघाडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. ठरलेल्या जागा वाटपानुसार काँग्रेस पंचेचाळीस जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार वीस जागा, कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी सात जागा. महाविकास आघाडी ही सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, लोकहिताच्या प्रश्नांसाठी आणि सत्ताधाऱ्यांच्या अपयशी कारभाराविरोधात एकसंघपणे लढणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सोलापूर महापालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास नेते मंडळींनी व्यक्त केला. दरम्यान चार जानेवारीपासून महाविकास आघाडीच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ होणार असून शहरातील प्रत्येक प्रभागात जोरदार प्रचार, जनसंवाद आणि लोकांच्या प्रश्नांवर आधारित निवडणूक लढवली जाणार आहे. यावेळी माजी आमदार नरसय्या आडममास्तर, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक तथा काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर, माजी अध्यक्ष भारत जाधव, शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हाध्यक्ष अजय दासरी, जिल्हाध्यक्ष संतोष पाटील, युसुफ शेख मेजर आदी उपस्थित होते.
सीपीएम आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही एकत्रित येऊन सोलापूरची ही महानगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये सर्वजण एकत्र येऊन एक मिनिमम कॉमन प्रोग्राम घेऊन आम्ही आठ वर्षामध्ये झालेल्या सोलापूरच्या दुर्दशेवर आणि सोलापूरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय.
गेल्या अनेक दिवसापासून आम्ही प्रयत्न करत आहे सोलापुरामध्ये महाविकास आघाडी व्हावी, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे सहयोगी पक्ष आहेत यांचा पराभव या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करण्याकरता आम्ही कंबर कसलेली आहे.
सोलापूर शहरामध्ये आज आम्ही सर्वजण प्रथमतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ते इकडे आमचे पवार साहेबांची सेनेचे प्रमुख आमचे गादेकर साहेब, आमचे नेते कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार आनंद मास्तर साहेब, गेले पंधरा दिवस झालं आम्ही सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी एकत्र येऊन लढण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याला आज यश आलेलं आहे. सर्वजण दोन पाऊल मागं सरकून आज आम्ही हे सोलापूर शहरामध्ये सर्व पक्ष एकत्र येतो आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र बसून आघाडी आज आम्ही इथं घोषित करीत आहोत. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढताना एक जातीय आणि धर्माधर्मात भांडणं लावण्याचं काम चालू असताना सर्व धर्माला घेऊन सेक्युलर मतं विभागून जाऊ नयेत, त्याचबरोबर भाजप विरोधी सर्व मतं एकत्रित करून त्यांच्याशी मोठा लढा देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. मास्तर आडम मास्तर साहेबांच्या नेतृत्वाखाली चेतन भाऊ नरोटे असतील, अस्मिताताई असतील, दासरे असतील, भारत जाधव असतील, मेजर असतील, सर्व आम्ही एकत्र येऊन चर्चा केली आणि आज या आघाडीची घोषणा करत आहोत. कुणाला किती जागा मिळाल्या हे महत्त्वाचं ठेवलंच नव्हतं. आम्ही आम्ही असं ठरवलं होतं की जे निवडून येतात आणि वाद होणार नाही अशा अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी आत्ताच दासरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळेजण दोन दोन पावलं मागं येऊन कुठलाही हटवाद न करता हे आम्ही आघाडी केलेली आहे आणि हे आघाडीला निश्चितपणे चांगलं यश मिळेल.